उमेदवार कोण असेल?
उमेदवार उद्याच्याला आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म भरणार आहे. उद्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा डांगे चौकातला पुतळा आहे तिथं जमणार आहोत.
ए बुमवरती गिरे.
तिथं जमून जाऊन तिथून जिथं फॉर्म म्हणजे निवडणूक अधिकारी बसतात तिथपर्यंत जाऊन आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा फॉर्म भरणार.
ऐनवेळी उमेदवार का तुम्ही घोषित करणार आहात? म्हणजे बंडखोरी.
ऐन वेळीच उमेदवार घोषित करण्याचा प्रश्न नाही. आत्ता मी पुन्हा सगळ्यांना घेऊन बसलेलो होतो. मी पवार साहेबांशी पण चर्चा केलेली आहे, जयंतरावांशी पण चर्चा केलेली आहे आणि ती सगळी चर्चा केल्यानंतर शेवटी ही निवडणूक आमचे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमची महाविकास आघाडी, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, हा सगळ्यांनी मिळून लढवायची आणि त्याच्यामुळे त्या सगळ्यांशी मी विशेषतः चर्चा करून पुढे जातो. मी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी जशी चर्चा केली तसे शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या लीडरांशी पण चर्चा केली.
दादा,
घड्याळाच्या चिन्हावरचाच उमेदवार असेल.
आयात तो होईल असं काय दिसतंय दादा?
तुम्हाला तुम्ही काय मला मूर्ख ठर समजताय काय की आयात होईल का फलाना होईल का? मला जे नाव सांगायचं ते मी उद्या तुम्हाला सांगेन.
दादा, मुख्यमंत्र्यांनी बऱ्याच वेळा आपल्याला विनंती केली असं बावनकुळे म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी मला एकदा विनंती केली, देवेंद्रजींनी मला उद्धव ठाकरे साहेब असतील हेच घेऊ शकतात, पण पाठीमागं मुंबई अपवाद वगळता मुंबई अपवाद वगळता देगलूरला निवडणूक झाली, कोल्हापूरला निवडणूक झाली, निवडणूक झाली, पंढरपूरला निवडणूक झाली. तुम्ही बिनविरोध बिनविरोध बिनविरोध, ह्याच्या आधी काही बिनविरोध निवडणुका झाल्या नाही. एका ठिकाणी फक्त त्यांनी उमेदवार दिला नाही, परंतु नोटाला मतं त्या ठिकाणी मिळाली. अशी परिस्थिती आहे.
पण राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी आग्रही भूमिका घेतलेली.
त्यांनी भूमिका घेण्याचं काम त्यांचं आहे. शेवटी राष्ट्रवादीचे सगळे सहकारी पवार साहेब देतील, पक्षाचे वरिष्ठ जे देत निर्णय देतील त्या निर्णयाच्या पाठीशी उभे राहतील असा मला ठाम विश्वास माझ्या सहकाऱ्यांच्यावर आहे.
Thank you दादा.